इथून पुढं ज्याही वेळेस कुठलंही भूमिपूजन आणि उद्घाटन होईल, भूमिपूजन तर ठीक आहे सगळ्यांच्या समोर होत आहे. आता इथून पुढल्या काळामध्ये मला असं वाटतं जी जे विकास प्रकल्प होतात त्यांचे निविदा कुठल्या तारखेला निघाले हे पण सांगावं लागेल आपल्याला. काय होते, निविदा निघाल्यानंतर कामाची प्रोसेसच लोकांना काय माहिती नाही. भाऊ, हे सांगण्यामागचं माझं तात्पर्य थोडं वेगळं आहे. ॲक्च्युली कमिशनर साहेब असतील किंवा आयुक्त साहेब असतील, इतकं सुंदर आता तुम्ही पाहिलं, फार तीन वर्ष एकदम चांगलं काम झालेलं आहे. भाऊ, दोन हजार सतरा नंतरची जी काही कामं, विकास कामं होती, त्या कामासंदर्भातला तर मी प्रत्येक वेळेस उपयोग करत असतो, सगळीकडे सांगतच असतो. भाऊ, ही निविदाची तारीख सांगण्याची गरज का वाटली मला माहिती आहे भाऊ, कारण आजकाल काही लोकांना ना विस्मरण व्हायला लागले, काही लोकांना स्मरणच राहत नाही. म्हणजे आपण असं म्हणतो ना, ते बावचाळण्याचा प्रकार असतो बघा, तो जरा बावचाळण्याचा प्रकार जास्त आढळायला लागलाय मला आप्पा. आता मी साधं एक म्हणजे आयुक्त साहेब, हे इथून पुढल्या काळामध्ये आपण आपल्या अधिकाऱ्यांना सांगावं अशी माझी विनंती. आता हे संत सृष्टीचं काल आज उद्घाटन झालं, त्यात एक कोणतरी म्हणजे कालपासनं मला माझे बर बरेच सहकारी भाऊ मला म्हणत होते की या संत सृष्टीबद्दल जरा आयुक्तांनी सांगितलं पाहिजे, कधी तारीख त्याची, हे ते सगळं सांगितलं पाहिजे. पण आयुक्तांना बंधन आहेत काही, ते राजकीय बोलू शकत नाही, पण मला काय बंधनं नाहीत, मी बोलू शकतो. आणि मी तसं उत्तर देणं गरजेचं वाटत नाही, पण आज उत्तर नाही, पण हे सगळ्यांच्या माहितीसाठी असलं गरजेचं आहे. भाऊ, संत सृष्टी ज्यावेळेस त्याचं भूमिपूजन झालं ना, ज्यावेळेस भूमिपूजन झालं ती तारीख होती पंचवीस मे दोन हजार तेरा, पंचवीस मे दोन हजार तेरा. त्यावेळेस महापौर कोण होतं, त्यावेळेस आमदार कोण होतं, याच्यात मला जायचं नाही, पण ती तारीख होती पंचवीस मे दोन हजार तेरा. याची पहिला टप्पा निविदा, पहिला निविदा, पहिली निविदा भाऊ, हिची पहिली निविदा निघाली बारा डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार पंधरा याच्यामध्ये निघाली. भूमिपूजन कधी केलंय? दोन हजार तेरामध्ये, आणि एक वर्षांनी निविदा निघाली भाऊ त्याची. कारण का माहिती आहे भाऊ, दोन हजार तेरा नंतर लगेच दोन हजार चौदाला विधानसभेच्या निवडणुका होत्या, विधानसभेच्या निवडणुका होत्या, म्हणून त्यांनी आप्पा दिला नारळ ठोकून आणि भूमिपूजन केलं, पण काहीच नाही, कागदोपत्री काहीच नाही.